शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच खूप ऊन पडलेलं आहे. तर प्रत्येक दिवस हा मैत्रीण नवीन अशी ऊर्जा घेऊन उगत असतो. तर अशी छानपैकी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे आपली मस्तपैकी. अंगणामध्ये बघा छान असं वातावरण दिसतंय. आणि आज मला जायचं आहे संगमनेरला. तर संगमनेरला कशासाठी जायचं आहे मैत्रिणींनो, तर माझ्या बहिणीचं बा बाळ आहे पिल्लू, तर त्या पिल्लू बाळाचा बड्डे आहे. तर छानपैकी आपण त्यांच्या इकडेच गेल्यावर मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर चला आता माझं आवरून सावरून घ्यायचं आहे आणि पटकन असं संगमनेरला पण जाऊ आणि तिथे गेल्यावरच बड्डे सेलिब्रेशन बघूया. बबे कोणचा आहे हॅपी बर्थडे? कोणचा आहे? टाळ्या वाजवा. आईशा पिल्लू टाळ्या वाजवल्या. पिल्लू बाळाचा बड्डे आहे. आता इथं केक वगैरे आणलेला आहे. थांब बाबा, लगेच नाही कट करायचा. तर चला आता छानपैकी बड्डे सेलिब्रेशन होणार आहे. पिल्लू बाळाची आई आली, आजीबाई आल्यात. आजीबाईनी या इकडं सेम टू सेम आजीबाई. इकडे पिल्लू बाबाची आता पिल्लू बाळाची ओवाळणी चालली. आता दोघी आज्यांची छान अशी ओवाळणी झाली. पिल्लू धरा घ्या पिल्लू बाळाला गिफ्ट. चला दोन्ही आज्यांकडून बघू द्या काय गिफ्ट आहे.
आज्याकडून आहे गिफ्ट, पण आत्याचं आहे त्याच्या.
असं आहे काय?
आत्या नाही आल्या म्हणून का गिफ्ट घेतलंय आता पैंजण आणि ते सगळं घेतलंय.
हा पण आता ओवाळणी झाल्यावर रिकामी हाती नाही ना, मग काहीतरी छोटस गिफ्ट आहे की नाही? पिल्लूने काय आणलं? बॉल
मुलाची मावशी आहे म्हणून असं म्हणणार.
तुम्ही म्हणून राहिले ना, आतुची आतुची मावशी ओवाळती आता.
अरे बबी
मुलाची मावशी का मुलाची मम्मी मुक्ती ते काय कळणार?
मुकी केली का तुम्ही बाई?
मग आता मग काय बोलायचं?
इडा पिडा
नाही नका हो, ती एवढी चांगली.
मामाला दिला पेढा. इकडे ह्या बाळाला धर बाबे. अगं
हाताने हाताने त्यांच्या हाताने.
तुला पिल्लू लाडू जरा हात करा. पिल्लू तुला काय पाहिजे बाबे? लाडू का पेढा? काय खायचे पिल्लूला?
तेव्हा हात करतोय पुढं.
हात करा.
काय आता मीच राहिले झालं मग. कोण कोण ग? मग झालं ना आता केक कापू चला.
ये ना, तू ओवाळ ना.
आठ होतील ना?
चला आता पिल्लू बाळा बाळाच्या मम्मीचं चाललेलं आहे ओवाळणी.
आता नको, मी फक्त मामालाच देते बरं, त्यांना नको.
पिल्लूला दे गोड तोंड कर.
पिढा पिढा.
जरा मोठ्याने म्हण ना.
लई कशाला राहिली गे?
इकडे पाय काढ गं, चांगला फोटो काढ माझा.
वाक ना मग, फुल फोटो नाही येत. आला.
मग
Happy birthday to you, happy birthday dear Pilu, happy birthday to you, happy birthday to म्हणा यू.
आता
पिलूला सारा केक चला. या आजोबांनी भरवा चला, आजोबा आजींनी केक पिलूला. हा धरा हातात.
वय वय इकडं.
दिसलं.
धर बाळा धर.
नाही वरी बरोबर येते. अहो बसू.
केक घाला म्हटलं पिलूला.
जेवण वगैरे नका करू आता, लेटच झालं. हे गेले ना नाशिकला, मग मी बाहेर जाऊन बा-
आय पिल्लू बाळाचा बर्थडे आहे ना बाबे, कोणचा बर्थडे? जा होय तिकडे जा. होय बाबे, जेसीबी कोणी आणला तुला?
इकडे वय तू.
आजी ना. आणि फुगा कुठे? फुगा कुठे दाखवा. सफेद फुगा, सफेद फुग्याला हात लावा इकडच्या. आय्य, सायकल कोणी आणली पिलूला दाखवा. दिदे उठ, दिदे उठ. हा, बस बाई, सायकल येऊ बसा, बसून दाखवा.
हा बस आता ती बस.
पिलू. हा चल, सायकल येऊ बसा.
इकडे घे ना.
पिलूच्या बर्थडेला कोणी सायकल आणली दाखवा.
त्याला बस काही येत नाही का? बस लवकर.
हा, बस.
हा तो जेसीबी ठेव पुढं.
पिल्लू बाळाला दादानी सायकल घेऊन दिली, चालून दाखवा.
चालव.
तिकडं जा, तिकडं जा, जा पुढं. अय्या, सरक मम्मा बाजूला, आमची सायकल बघायची. या इकडं परत, परत इकडे या. अयो, घंटी वाजवा इकडं.
इकडं आण, ये माग.
वाजवा घंटी, ट्रिंग ट्रिंग, घंटी वाजवा बाबे.
ये इकडं बघा इकडं.
अय्यो अय्यो, आणि चालवा. बघा पिल्लू बाळाची मजा, आज बड्डे पिल्लू बाळाचा म्हणून चाललंय सगळी नाटक.
आण, आण, आण इकडं.
बस इथं.
ये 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 ये.
गेला आजीबा इकडे घेऊन आता पिल्लू बाळ सायकल.
मग बघायचं.
बस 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 बस.
हम्म.
बबे आता नाचून दाखवा, खाली उतरा, नाचून दाखवा.
पैंजण बनवले.
चला. हा अय्यो हे बघा, दाखव पैंजण. छुम छुम. एक इकडे या, इकडे या, पुढे या, इकडे या, पायवर ना करू. तर हे एका आजोबांनी बनवले खालचे छुमछुम आणि हे वरचं एका आजोबांनी.
मामीनी मामीनी बनवले ते.
हा मी पण मामाच्याच इकडचे आहे ना, मामाचे आजोबा. तर मस्तपैकी पिल्लू बाळाचा बर्थडे आता सेलिब्रेशन झालेलं आहे आणि नंतर हे आमचे नाटकं चाललेली आहेत. बबे नवी कपडे कुठं आहे ग?
ती जुनी आहे.
ते जुनी आहे ते, नवी कुठे आहे ग?
नवी कुठे आहे? ठेवली काढून.
बूम.
पिल्लू बाळा काका नाही आले बर्थडेला तुझे?
हाक मार.
कोण नाही आलं सांगा.
काका कुठे आहे सांग? कुठे आहे काका?
काकाला हाक मार.
कुठे आहे?
बूम.
जायचं बोटाला.
आवाज दे ना, आवाज दे ना काकाला एकदा म्हणा.
बूम. काकाला हाक मार. हाक मार. हाक मार. हाक मार या.
आवा काका म्हणा. काका बर्थडेला आलेच नाही बबीच्या.
मोठ्याने मोठ्याने.
मोठ्याने हाक मार.
परत एकदा चला
काकाला हाक मार.
मोठ्याने.
करा.
बाय.
कोणाला बाय बाय केलं? काकांना बाय बाय.
हाक मार.
परत एकदा करा व्हिडिओ मध्ये बाय बाय.
परत बाय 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 कर.
एक पप्पी घ्या इथं, पप्पी घ्या बाबा.
हा घे ये इथं ये मागे.
अगं पप्पी घे ना माझी. हा घे.
बाय मावशी मावशी. हा.
हा मिठूनी भारी पप्पी घेतली ना आजीची, इकडे आजीची.
माई घे माई घे. हा. हा.
हायशा आता आम्ही इथंच व्हिडिओ संपवतो. Bye bye. पिल्लू बाळाचा छान असा बर्थडे झाला.
हा, बाय.